मला याच्या पायावर घाला, मला दुसरं काही नको, मला कळून चुकलंय, पैसे राहणं जा काही राहिलं नाही, मला मरायचंय, मला कृष्णाच्या पायावरती. काय गवळणी आहेत, अशा गवळणी ऐका. 12:15 वाजले आपले, गवळणी गवळणीतच अजून लय मोठं राहिलंय. चला बरं का, अर्थ असा आहे हो, या गवळणी म्हणत जा. तो मधुमंगल देवावरती प्रेम करायचा. एक दिवस देवाचं आणि गोपाळाचं भांडण झालं, आता म्हणलेल्या गवळणीप्रमाणे, आणि गोपाळ आणि देव वेगवेगळे झाले, दोन पार्ट्या पडल्या. आणि दोन पार्ट्या पडल्यामुळं भगवान म्हटले आपापल्या घरची शिदोरी आणा. आता किती अवघड झालं बघा. पेंद्यानं आणली, बोबड्यानं आणली, वाकड्यानं आणली, सुदाम्यानं आणली, पण मधुमंगल घरी गेला. आई, हे आई, आपल्या घरी काय आहे? आई म्हटली मधुमंगल भाकरी नाही, भाजी नाही, भात नाही, वरण नाही, चपाती नाही, भेंडी नाही, बटाटा नाही, चटणी नाही, लोणचं नाही, काहीच नाही आपल्या घरी. मग काय आहे? ताक आहे, ताक एक लोटीभर दे आई. एक ताकभर, एक लोटीभर ताक घेतलं, रस्त्याला लागला. तर अर्ध्या रस्त्यात आल्यावर त्या ताकाचा वास यायला लागला. आंबट होतं ते, 4 दिवसाचं शिळं होतं, खराब झालेलं होतं. ताकाचा वास आल्यावर मधुमंगलने ती ताकाची लोटी घेतली आणि झाडाखाली बसला. नको म्हटलं, जायचंच नको, न्यायची कशी, आंबट आहे, चिंबट आहे, देवाला कसं न्यावं? तसाच बसला. तिकडं मात्र पेंद्या, वाकड्या, बोबड्या सगळ्यांच्या शिदोऱ्या देवानं पाहिल्या. आणि भगवान म्हटलं, ए पेंद्या, अरे तो मधुमंगल नाही आला. ए सुदाम्या, मधुमंगल नाही आला. ए ए बोबड्या, मधुमंगल नाही आला. पोरं म्हटले, देवा तुम्ही त्याला उगाच पाठवलं घरी, त्याच्याकडे काही नसलो म्हणूनच आला नाही. आणि असं म्हटल्यावर विश्वाचा मालक त्याच्या घराकडे धावला. सुगावकर ऐका. आणि विश्वाच्या मालकानं पाहिलं, एका झाडाखाली मधुमंगल बसलेला दिसला. देवाला येताना पाहिलं बाबाजी, आणि ती जी ताकाची लोटी होती का ती मागं धरली त्यांना, मागं दाखवायला नको म्हटलं देवाला, पाठीमागं धरली ताकाची लोटी. ऐका माझ्या बहिणींनो, देवानं विचारलं त्याला, ए मधुमंगल, पेंद्या आला, वाकड्या आला, सुदाम्या आला, तू का नाही आला? तो म्हटला, काही यायला काही हरकत नव्हती म्हटला, पण माझ्याकडे तुम्हाला आणायला काहीच नव्हतं म्हणून आलो नाही. देवाला त्याची दया आली आणि विश्वाच्या मालकानं त्याला अशी मिठी मारली. मिठी जशी मिठी मारली तसं पाठीमागं जे ताक धरलं होतं का ते सगळं ताक त्याच्या अंगावर सांडलं, पाठीवर, पोटावर, हातावर, सगळं ताकच ताक झालं. ताकाचा वास यायला लागला. आणि कृष्ण परमात्मा म्हटलं, का रे खोटं बोलला मधुमंगल, ताक तर आणलं होतं ना? तो म्हटला, देवा हे ताक 4 दिवसाचं शिळं आहे, आंबट आहे, चिंबट आहे, वास येतोय, तुम्ही खाताल की न खाताल म्हणून आलो नाही. असं म्हटल्यावर सुगावकर घरी घेऊन जा, एक वर्षभर काला ध्यानात ठेवा. मग त्या